आज अनेक लोकांचे भाषणं या ठिकाणी मी ऐकत होतो आणि हे भाषणं ऐकत असताना ज्या पद्धतीची चर्चा या सभागृहामध्ये होणं अपेक्षित आहे, इतका मोठा दहशतवादी हल्ला या देशावर झाला, 26 लोकांनी या हल्ल्यामध्ये जीव गमावला आणि इतका मोठा दहशतवादी हल्ला या देशावर होत असताना या सदनामध्ये ज्या पद्धतीनं सिरियस चर्चा त्या निमित्तानं व्हायला अपेक्षित होती, आज दुर्दैवानं या चर्चेला सुद्धा कुठेतरी राजकीय रंग हा त्यानिमित्तानं येताना या ठिकाणी पाहायला भेटतोय आणि याचं अतिशय भारतीय म्हणून मनापासून या गोष्टीचं दुःख त्या निमित्तानं आहे. या चर्चेला राजकीय रंग येणं अपेक्षित नव्हतं, परंतु या चर्चेला सुद्धा राजकीय रंग त्या निमित्तानं या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला भेटतो. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नारा आहे. भारतीय जनता पक्ष सांगतो की राष्ट्र प्रथम, आणि ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष सांगतो की राष्ट्र प्रथम, त्यावेळेला खऱ्या अर्थानं राष्ट्राला प्राधान्य देण्याचं काम हे त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, ही एक अपेक्षा या निमित्तानं या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आणि चुका होत राहतात, सरकार तुमचं असो, सरकार आमचं असो, सरकार काँग्रेसचं असो, सरकार बीजेपीचं असो, चुका झाल्या त्या चुका स्वीकारण्याचं काम त्या निमित्तानं प्रत्येक सरकारने त्या निमित्तानं केलं. आज या ठिकाणी मी ऐकत होतो, या ठिकाणी ऐकत असताना 26/11च्या हल्ल्याच्या वेळेला काय परिस्थिती होती, त्यावेळेला तुमचं काय फेल्युअर होतं, हे या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य सदस्य या ठिकाणी बोलताना बोलून गेले. परंतु मला या निमित्तानं सांगावं असं वाटतं की या देशामध्ये पहिल्यांदा असं झालं की जिवंत दहशतवादी पकडण्याचं काम हे पहिल्यांदा 26/11च्या हमल्याच्या वेळेला झालं होतं आणि अब्दुल अहमद कसाबला त्यावेळेला आपण जिवंत पकडलं आणि पाकिस्तानचे दहशतवादासोबतचे कनेक्शन काय आहे हे त्या माध्यमातून, कसाबच्या माध्यमातून आपण संपूर्ण विश्वासमोर त्या निमित्तानं आणलं होतं. माझी अपेक्षा इतकीच राहील, चुका तुमच्याकडनं हो, चुका आमच्याकडनं हो, त्या चुका आपण सुधरवल्या पाहिजे, परंतु जी बाब सत्य आहे ती सत्य स्वीकारण्याचं काम त्या निमित्तानं प्रत्येक सरकारने केलं पाहिजे, अशी एक अपेक्षा मी आज या चर्चेच्या निमित्तानं ठिकाणी करतो. आज या चर्चेच्या निमित्तानं अनेक लोकांनी आपले भावना या ठिकाणी प्रगट केल्या, अनेक लोकांनी आपलं मत या ठिकाणी मांडले, परंतु मला या निमित्तानं काही प्रश्न या निमित्तानं या चर्चेच्या माध्यमातून माननीय या देशाचे सन्माननीय पंतप्रधान माननीय मोदी साहेबांना सुद्धा विचारायचा होता. हा इतका मोठा हल्ला आपल्या देशावर झाला, 26 लोक या हल्ल्यामध्ये त्या निमित्ताने शहीद झाले, परंतु जे 5 आतंकवादी जे या हल्ल्यामध्ये सहभागी होते, या 5 आतंकवादींचं आता जवळपास 3 महिने पूर्ण झाले या हल्ल्याला. 3 महिन्यानंतर सुद्धा हे 5 आतंकवादी अजूनपर्यंत आपल्याला भेटले नाही. हे आपल्या सरकारचं सर्वात मोठं अपयश आहे. हे सुद्धा त्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. इंटेलिजन्सचा काय फेल्युअर आहे या संदर्भामध्ये सुद्धा विचार त्या निमित्तानं आपण केला पाहिजे. ज्या वेळेला कारगिलचं युद्ध झालं होतं, कारगिलचं युद्ध ज्या वेळेला झालं होतं त्यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये गुजर आणि बाकरवाल कम्युनिटी आहे, ही गुजर आणि बाकरवाल कम्युनिटीचा अतिशय महत्वाचा रोल हा यावेळेला आपल्याला कारगिलच्या युद्धामध्ये विजय मिळवून देण्याकरता राहिला होता. कारण की जी घुसखोरी, जे इन्फिल्ट्रेशन त्यावेळेला कारगिलच्या युद्धाच्या वेळेला पाकिस्तानच्या माध्यमातून होत होतं, त्यावेळेला भारतीय सैन्याला प्रॉपर माहिती देण्याचं काम हे जम्मू आणि काश्मीरमध्ये गुज्जर आणि बाकरवाल समाजाच्या लोकांनी केलं होतं. हा इतिहास त्या निमित्तानं आपण तपासून घेतला पाहिजे. मला या निमित्तानं भारतीय जनता पक्षाला विचारावं वाटतं, भारतीय सरकारला विचारावं वाटतं की जी माहिती कारगिलच्या युद्धाच्या वेळेला गुजर आणि बाकरवाल कम्युनिटीने आपल्या फोर्सेसला दिली, ती माहिती त्यांनी यावेळेला आपल्याला दिली होती की नाही याचं सुद्धा उत्तर त्या निमित्तानं आपल्या रिप्लायमधून येणं अपेक्षित आहे. आणि जर ही माहिती त्यांनी दिली नाही तर आपण त्यांना कुठं दुखावलं आहे का, हा सुद्धा विचार त्या निमित्तानं आपण केला पाहिजे. जी माहिती आपल्याला कारगिलच्या युद्धाच्या वेळेला त्यांच्याकडे मिळू शकते ती माहिती आपल्याला या पहलगाम अटॅकच्या वेळेला का मिळाली नाही याचं उत्तर त्या निमित्तानं आपल्या उत्तरामध्ये त्या निमित्तानं मंत्री महोदयांनी द्यावं अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. त्यामुळे मला या निमित्तानं विचारावं असं वाटतं की आपली परराष्ट्र नीती कुठं फसली आहे, आपल्या परराष्ट्र नीतीचं काय फेल्युअर आहे याचं सुद्धा उत्तर या निमित्तानं आम्हाला मिळालं पाहिजे की ज्या अमेरिकेला तुम्ही 2014 पासून 9दा व्हिजिट करता, त्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पाकिस्तानच्या आर्मी फोर्सच्या चीफला त्या ठिकाणी जेवणाकरता बोलवतात पहलगामच्या अटॅक नंतर. याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका आणि याच्यापेक्षा दुसरी गोष्ट बाब ही त्या निमित्तानं कुठली नसावी.
ठीक है, धन्यवाद, धन्यवाद. माननीय श्री बैजनाथ पांडा जी,
चीन अध्यक्ष महोदय, मैं अकेला वक्ता हूं, मेरे 14 मिनट पार्टी का है, 14 minute.
नहीं, one more speaker from party.
आपके पार्टी से और एक स्पीकर भी है, वो जुमला मिला के 14 मिनट का समय आपको दिया गया है. आप कंक्लूड कीजिए, 30 सेकंड दे रहा हूं, आप कंक्लूड कीजिएगा.
अध्यक्ष महोदय, मेरे पार्टी के 14 मिनट है.
बोला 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 ताई, बोला.
नहीं, अगर आप कंक्लूड करेंगे,
चीनला अध्यक्ष महोदय, चीनला सन्माननीय मोदी साहेबांच्या 5 विजिट झाल्या आणि 5 विजिट झाल्यानंतर चीनचे जे परराष्ट्र मंत्री आहेत ते सांगतात आहे का पाकिस्तान आणि आमचं चीनचं जे बॉन्डिंग आहे ते लोहे जैसा मजबूत बॉन्डिंग हमारा है.
आपको समय ऑलरेडी बता चुका है.
तर मला या निमित्तानं या ठिकाणी परराष्ट्र मंत्री आमचे आहेत त्यांना सुद्धा विचारावं वाटतं की आपली परराष्ट्र नीती ही त्या निमित्तानं कुठं चुकली आहे याचं सुद्धा उत्तर हे त्या निमित्तानं आपल्याला त्या निमित्तानं भेटलं पाहिजे.